बातमी आहे परतवाड्यामधून. परतवाडा शहरातील 3 आजी माजी शिक्षकांनी थायलंडमध्ये जाऊन धम्मदीक्षा घेतली आहे, तर एक माजी प्राध्यापक सेवाधारी म्हणून सेवा करणार आहेत. सध्या हे तिन्ही शिक्षक आणि एक प्राध्यापकांना थायलंडमध्ये एक महिना राहून बौद्ध धर्माचे आचरण, परंपरा तसेच तिथल्या व्यवहारात श्रमणेर होण्याची देखील पद्धती समजून घेणार आहेत. त्यानंतर 23 जानेवारीला परतवाडा शहरात त्यांचं आगमन होणार आहे. गगन मलिक फाउंडेशन, आश्रय फाउंडेशन आणि त्रिरत्नभूमी सोसायटी थायलंड यांच्या संयुक्त विद्यमानाने थायलंडमध्ये आयोजित करण्यात आलेल्या धम्म पदयात्रेला ही सुरुवात झाली आहे. या अंतर्गत पहिल्या दिवशी बँकॉक येथे श्रामणेर दीक्षा समारंभ हा पार पडला आहे. भारतातून बौद्ध धर्म थायलंडसह जगभरात पसरला आहे. या ऐतिहासिक प्रवासाला उजाळा देण्यासाठी या धम्मयात्रेचे आयोजन हे करण्यात आले आहे. थायलंडची राजधानी बँकॉक येथील ऐतिहासिक रॉयल बुद्ध विहारात गुरुवारी दिनांक 21 डिसेंबर रोजी भिक्षू श्रामणेर दीक्षा समारंभ हा पार पडला. या कार्यक्रमात भारतातून आलेल्या 100 उपासकांना श्रामणेर दीक्षा देण्यात आली आहे. यामध्ये परतवाडा शहरातील मुख्याध्यापक बाळासाहेब गवई, त्याचप्रमाणे निवृत्त शिक्षक दादाराव गजभिये, त्याचप्रमाणे निवृत्त प्राध्यापक गौतम खोब्रागडे तसेच अमरावती येथील अमित सावणिक यांचा समावेश आहे. तर नुकतेच सेवानिवृत्त झालेले रमेश बडगे हे सेवाधारी म्हणून एक महिना सेवा देणार आहेत. धम्मदीक्षा वेळी थायलंडच्या राज्याचे प्रतिनिधी, बँकॉकचे गव्हर्नर, भारताचे थायलंडमधील राजदूत तसेच स्थानिक थायलंडच्या बुद्ध उपासकांनी या सोहळ्यामध्ये आपली उपस्थिती नोंदवली होती. या सर्वांनी दीक्षा घेतल्यानंतर या भिक्षूंना प्रशिक्षित करण्यात येणार आहे. 4 जानेवारीपर्यंत या सर्वांना प्रशिक्षण देण्यात येणार असून एक महिनाभर श्रामणेर भिक्षू यांना धम्मदीक्षा देखील देण्यात येणार आहे. या निमित्ताने थायलंडमध्ये बौद्ध धर्माचे आचरण, परंपरा तसेच तिथल्या व्यवहारात श्रामणेर होण्याची पद्धती देखील समजून घेता येणार आहे. Vijay Kakade, Zoom On news, Paratwada.